ज्यांना कारलीची भाजी अजिबातही आवडत नाही ते सुद्धा ही भाजी आवडीने खातील, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. कारलीची भाजी तुम्ही खूप वेळा बनवली असेल आणि ती भाजी तुमच्याकडून कडू होत असेल, ही भाजी फार जास्त कडू होऊ नये म्हणून खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे. कारलीची भाजी बनवण्यासाठी इथे एक पाव कारली मी कट करून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कारली कट करून घेऊ शकता. मी लांब आकारामध्ये ही कारली कट करून घेतलेली आहे. कट करून घेतलेल्या कारलीवर आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व मीठ या कारलीला छान असं चोळून लावून घ्यायचं आहे. यामुळे कारलीचा कडूपणा कमी होतो आणि भाजी चवीला अतिशय भन्नाट अशी होते. ही भाजी मी 4 व्यक्तीसाठी बनवत आहे, यासाठी एक पाव कारली पुरेशी आहे. मीठ लावून घेतलेल्या कारल्याच्या फोडी आपण या बाउलमध्येच 5 मिनिटांसाठी ठेवून घेऊया. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा ताससुद्धा तुम्ही ठेवू शकता. 5 मिनटं झालेली आहे. आता आपण बनवूया कारलीची भाजी. कारलीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक स्टीलची कढाई वापरलेली आहे आणि यामध्ये 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे. इतर भाज्यांपेक्षा कारलीची भाजी जेव्हा आपण बनवतो तेव्हा तेल थोडं जास्तच टाकायचं, यामुळे या भाजीचा कडूपणा कमी होतो. तेल छान गरम झालं आहे आणि गरम तेलामध्ये मी 1 टीस्पून जिरे टाकलेलं आहे. जिरे छान फुललेले आहे आणि नंतर यामध्ये 5 मोठ्या आकाराचे कांदे मी कट करून टाकून घेतलेले आहे. ज्या प्रमाणामध्ये आपण कारली घेतली त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये इथे मी कांदे वापरलेले आहे. यामुळे ही भाजी फार जास्त कडू होत नाही आणि चवीला अप्रतिम होते. हे कांदे आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत या तेलामध्ये तळसून घ्यायचे आहे. आता आपण मीठ लावून घेतलेली कारली स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. यासाठी इथे मी थोडासा मोठा बाउल वापरलेला आहे. आता यामध्ये 1 ग्लास पाणी मी टाकून घेतलेलं आहे. यामुळे कारलीला लागलेलं एक्स्ट्रा मीठ या पाण्यासहित निघून जाईल. मी कारली स्वच्छ धुवून घेत आहे. खूप वेळा जेव्हा आपण कारलीची भाजी बनवतो तेव्हा घरातील मंडळी खाण्यासाठी नकार देतात, पण अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही ही कारल्याची भाजी बनवाल तेव्हा ही भाजी सर्वांची फेवरेट होईल याची मी गॅरंटी देते. जर कारलीची भाजी तुम्हाला अजिबातही कडू आवडत नसेल तर यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट किंवा तिळाचा कूट किंवा खोबऱ्याचा कूटसुद्धा टाकू शकता. यामुळे सुद्धा या भाजीला अतिशय छान अशी टेस्ट येते. पण मी अतिशय साध्या पद्धतीने आणि झटपट ही भाजी तुमच्यासोबत शेअर केली आहे.
कांदा आपला छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. नंतर त्यामध्ये 1 टीस्पून अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाचा कच्चेपणा या भाजीमध्ये लागू नये यासाठी हा लसूणसुद्धा या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये अगदी थोडीशी म्हणजे 2 चिमूट इतकी हळद मीठ टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. ही भाजी बनवताना मी इथे लाल तिखट वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. इथे आपण 2 टीस्पून इतकं लाल तिखट घेतलेलं आहे आणि हे सर्व तिखट आपल्याला या भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला याऐवजी हिरव्या मिरचीचं वाटणसुद्धा टाकायचं असेल ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. मिक्स करून घ्यायचं. फार जास्त तामझाम न करता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी कारल्याची भाजी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कोणतीही भाजी बनवत असताना फार जास्त घाई करायची नाही. जेव्हा भाजीला फोडणी व्यवस्थित बसते तेव्हा ती भाजी चवीला अतिशय छान होते. आपण तयार केलेली फोडणी तेलामध्ये छान अशी झालेली आहे. आता आपण धुवून घेतलेली कारली यामध्ये टाकून घेतलेली आहे. कारली टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. हलक्या हाताने मिक्स करून घेत आहे. आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला छान वाटत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कारलीची भाजी जरी चवीला कडू असली तरी आपल्या आरोग्यासाठी तिचे खूप सारे फायदे आहेत. म्हणूनच आपण अशा भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने किंवा अशा पद्धतीने बनवली तर फायदे सर्वांनाच मिळू शकतात, कारण ही बनवलेली भाजी प्रत्येक व्यक्ती आवडीने खाणार आहे. इथे 1.5 चमचा इतकं मीठ मी टाकून घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. कोणत्याही भाजीत मीठ टाकत असताना फार जास्त मीठ टाकायचं नाही, अगदी थोडं मीठ त्या भाजीमध्ये कमी असायला हवं. त्यामुळे होतं असं की जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा ताटामध्ये मीठ घेऊ शकतो, पण एकदा भाजीमध्ये मीठ जास्त झालं की ते कमी करताच येत नाही. आता ही भाजी 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटं झालेली आहे.
ही भाजी छान अशी 10 मिनिटांनंतर मिक्स करून घ्यायची आहे.
ही भाजी बनवताना व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही सुद्धा केलेली भाजी अशाच पद्धतीची टेस्टी भाजी तयार होईल. बघा, भाजीला कलरसुद्धा अतिशय छान असा आलेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
खरं बघितलं तर आधी मला कारल्याची भाजी अजिबातही आवडत नव्हती, पण आता अशा पद्धतीने बनवल्यानंतर माझी कारल्याची भाजीच सर्वात जास्त फेवरेट झालेली आहे. त्यामुळे ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचीसुद्धा कारल्याची भाजी फेवरेट झाल्याशिवाय राहणार नाही. आपण तयार केलेली भाजी 50% इतकी शिजलेली आहे. परत आपण यावरती झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी शिजवून घेऊया. 10 मिनिटं झालेले आहे आणि आपण झाकण काढून हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. बघा, भाजीला कलरसुद्धा अतिशय छान आलेला आहे. तयार झालेली आहे आपली कारलीची भाजी. सर्वात शेवटी मी यावरती कोशिंबीर टाकून घेतलेली आहे. तयार झालेली भाजी एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. अगदी त्यावरती थोडीशी कोशिंबीर टाकून घ्यायची आहे आणि छान गोल आकारामध्ये चिरलेला कांदा यावरती ठेवून घ्यायचा आहे. तुम्हाला ही कारलीची भाजी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगाल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत.